तर मित्रांनो, बिग बॉस ना AIचा खूपच वापर केलाय आणि मला काय वाटतं, ह्या वेळेस बिग बॉस सीझन 6 मराठीकडे म्हणजे कलर्सकडे पैसाच नाहीये. बिग बॉस वाल्याचकडे पैसा संपलाय बहुतेक. मला तर वाटतं त्यांच्याकडे पैसा संपलाय, कारण तुम्ही प्रोमो मध्ये बघताय प्रत्येक ठिकाणी हा वळका कोण आहे, वळका पाहू कोण आहे, वळका पाहू कोण, हेच चाललंय. कारण की त्याच्यामध्ये टोटली इमेज जर बघत असाल तर AI चे होते. आता मला असं वाटतंय जे काही बिग बॉसचा जे प्रोमो आलता स्वर्ग आणि नरक, हे जे प्रोमो आपण बघितला होता, हे पण मला वाटतं की AI नुसारच बनवलेला दिसतोय. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल तुम्ही कमेंट करा. आणि मित्रांनो, कोणते कन्फर्म सदस्य आहेत मी त्यांचे नाव आता तुम्हाला सांगणार आहे, तर लक्षपूर्वक आपल्या चॅनलवरती बनून राहा आणि लक्षपूर्वक नावे ऐका. तो मित्रांनो, पहिलं नाव आहे, तुम्ही हा बघितला असता, हे जी झलक दाखवली होती, थोडीशी झलक दाखवली, त्यानुसारच मी पूर्णपणे म्हणतो त्यावरती नाव दिले कातील, कातील म्हणून नाव दिलेलं आहे, पण हे कातील जरी असली तर ही गौतमी पाटील नाहीये. तुम्ही शेट गाणं बघितलं असताल, शेटानी गाणं जर बघितलं असेल त्यामध्ये राधा पाटील आहे, तर राधा पाटीलच आहे ती. राधा पाटील बिग बॉस सीझन 6 मध्ये दिसणार आहे. त्यानंतर दुसरा आहे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आणि त्यानंतर मराठीचे कॉमेडियन म्हणजे तुम्ही इंस्टाग्रामवर बघताल या युट्यूबवर बघताल, खूपच कॉमेडी आहे त्यांची खूपच. आणि त्यांनी पिक्चर पण थोडे बहुत केलेले आहेत, एक ते दोन पिक्चर मध्ये त्यांनी काम केलेले आहे आणि एकदम युनिक असा रोल केलेला होता. तर मित्रांनो, त्यांचं नाव आहे करण सोनवणे. आठवलं ना? करण सोनवणे म्हणजे की त्यांची कॉमेडी ना प्रत्येक पंच मध्ये कॉमेडी असते, प्रत्येक पंच मध्ये कॉमेडी, पूर्ण धमाका. तर मित्रांनो, तिसरं नाव आहे सोनाली राऊत. हा जे तुम्ही डान्स बघताय त्यामध्ये आपल्याला चेहरा पूर्णपणे दिसत नाहीये, पण ती आहे सोनाली राऊत आणि इंस्टाग्राम वरती ते खूपच फेमस आहेत. तर हे पण बिग बॉस सीझन मध्ये आपल्याला दिसणार आहेत. पण बिग बॉसने शूटिंग एक नंबर केली, कारण की चेहरा कुणाचा दिसू दिला नाही, काय नाही. पण जे काही AI चे फीचर वापरलेले आहेत, म्हणजे फोटो वापरलेत, ते कुणालाही आवडलेले नाहीत, कारण की बिग बॉसचं बजेट संपलंय का, हाच कमेंट येतोय. तुम्ही इंस्टाग्राम ओपन जर केलात तर बिग बॉस मराठी हा तुम्ही पेज ओपन केल्यावरती तुम्हाला सगळं दिसेल. काही जणांनी तर त्याच्यामध्ये असे मराठी इंडस्ट्रीचे सगळ्या ऍक्टर आणि जे काय असतील त्यांची सगळी लिस्ट टाकलेली आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये चौथं नाव आहे आहा हा हम वरते वरते सबसे वरते, म्हणजेच गुणरत्न सदावर्ते आपल्याला बिग बॉस सीझन मध्ये 6 मध्ये दिसणार. आणि मागच्या ज्या सीझनला म्हणजे बिग बॉस सीझन मध्ये हिंदीमध्ये गुणरत्न सदावर्ते होते, पण काही कारणामुळे त्यांना बाहेर जावं लागलं. पण त्यानंतर आता तुम्हाला बिग बॉस सीझन मराठी 6 मध्ये दिसणार आहेत.
हा मित्रांनो, त्यानंतर आहे आहा हा, आणि जे काय ते साडीचा जे डान्स तुम्हाला दिसला होता त्यामध्ये थोडस डान्सिंग मोमेंट होता, तिथं पण तुम्हाला ओळखू येत नव्हतं की ही कोण असेल कोण असेल, पण ती मराठी इंडस्ट्रीतील दिग्गज ऍक्टर म्हणजे दीपाली सय्यद. दीपाली सय्यद खूप ट्रेंडिंग मध्ये आहे, बिग बॉस मध्ये येणार येणार, पण मी तुम्हाला सांगतो 100% दीपाली सय्यद बिग बॉस सीझन मध्ये तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही मागच्या सीझनला बघितलं होता, एक अशीच दिग्गज ऍक्टर मला बिग बॉस सीझन 6 मध्ये बघायला भेटली होती, तीच म्हणजे कोण, वर्षा उसगावकर. त्याच प्रकारे ह्या पण वेळेस अशीच एक दिग्गज तुम्हाला मराठी इंडस्ट्रीची हिरोईन तुम्हाला बिग बॉस सीझन 6 मध्ये दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो नंबर 6 आहे आहा हा, तुम्हाला माहिती आहे एआयचा एक फोटो बघितला असेल, त्यामध्ये काय सांगितले, शेतातल्या मातीतला कष्ट करणारा एक असा फेमस माणूस, म्हणजेच जो कष्ट करत करत आणि शेतकऱ्यांची मदत करत करत पुढे आला. इंस्टाग्रामवरती त्यांचे फॉलोअर्स खूप आहेत. तर मी कुणाबद्दल बोलतोय हे बऱ्याच ग्रामीण भागातले जे कोणी व्हिडिओ बघत असतात त्यांना कळालंच असेल मी कुणाबद्दल बोलतोय. तर रविराज साबळे उर्फ पाटील, रविराज साबळे पाटील हे तुम्हाला बिग बॉस सीझन मध्ये दिसण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो 99.9% तुम्हाला बिग बॉस सीझन मध्ये दिसतील, कारण ह्यांची फॅन फॉलोइंग इंस्टाग्रामवरती खूप तगडी आहे आणि यांचे जे माहितीपूर्ण जे काही संदेश असतात इतके प्रेक्षकाच्या मनाला लागतात ना, त्यामुळे बिग बॉस सीझन मध्ये येण्याचे चान्स 100% आहेत आणि हे ते असणार. आणि तुम्हाला त्यानंतर सांगतो मित्रांनो नंबर 7, तुम्ही आता काही पॉडकास्ट वरती तुम्ही बघितलं असेल जे की इंडियामध्ये जे पूर्ण सेन्सेशन झालती, मराठीची एक अभिनेत्री व्हायरल झालती, सगळ्यांची क्रश झालती, त्याबद्दल बोलतोय मी. ही आहे गिरिजा ओक, कन्फर्म 100% गिरिजा ओक पण तुम्हाला बिग बॉस सीझन 6 मध्ये दिसणार आहे. आणि ही बिग बॉस सीझन यावेळेसची TRP छप्पर फाड होणार आहे. ही इतकी स्मार्ट आणि इतकी चतुर नीतीनं गेम खेळेल हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर नशिबाचा खेळ बिग बॉसचा बदलणारी जर म्हणलं तर गिरिजा ओक म्हणायला काहीच हरकत नाही. तर मित्रांनो त्यानंतर आहे हा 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 एक एआयचा तुम्ही फोटो बघितला असाल, त्यामध्ये डॉन असं उच्चार केल्याने ओळखा पाहू कोण आहे. तर मित्रांनो हे दुसरं कोणी नसून हे रॅपिंग इंडस्ट्रीतले म्हणजेच मराठी रॅपिंग इंडस्ट्रीतले किंग मेकर जर बोललो तर डॉन म्हणजेच कोण, डॉन म्हणतात डॉन. आता कळालंच असेल तुम्हाला मी कुणाबद्दल बोलतोय. डॉन म्हणतात डॉन म्हणजे संबाटा. आपल्याला संबाटा पण या सीझन मध्ये बिग बॉस सीझन 6 मध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच, आणि अजून काही सदस्य राहिले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये करा, पण मी जे काही नावं सांगितले आहेत ते कन्फर्म या बिग बॉस सीझन 6 मध्ये येणार आहेत. आणि आता बिग बॉस सीझन तुम्हाला सांगायला गेलं तर आता लगभग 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 उद्याच रात्री 8 वाजता तुम्हाला बिग बॉस सीझन 6 सुरू होणार आहे आणि त्याचा प्रोमो ग्रँड प्रीमियर आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये पण तुम्हाला